मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहात सुंदर असं स्टेट हायवे टच कोकणी घर कोकणी वाडी जी तुमच्यासाठी खास आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर असा स्टेट हायवे टच कोकणी वाडी कोकणी घर या ठिकाणी असा प्लॉट पाहण्यासाठी. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला मध्ये तुम्हाला या ठिकाणी टोटल 17 गुंठेची ही शेतजमीन असून यामध्ये तुम्हाला 3 गाळे या ठिकाणी मिळणार आहेत. छोटीशी पंचक्रोशीची ही बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी आपल्या रोडला या ठिकाणी 3 गाळे आहेत. तसेच एक सुंदरसं कोकणी घर आणि कोकणी वाडी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही कोकणी वाडी 17 गुंठेची असून यामध्ये तुम्हाला 7.5 गुंठे एने क्षेत्र मिळणार आहे. बिनशेती क्षेत्र यामध्ये 7.5 गुंठे आहे, तर बाकीचं क्षेत्र हे तुम्हाला शेतीचं क्षेत्र या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला हापूस आंब्याची कलमं या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच तुम्हाला या ठिकाणी नारळाची झाडं म्हणजेच माड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. चिक्कू, पेरू, केळी इत्यादी प्रकारची फलझाडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत आणि लागती फलझाडे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उपलब्ध झाली आहेत. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा परिसर आहे. आजूबाजूला मार्केट असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची दुकानं पाहायला मिळतील. दवाखाना या ठिकाणी पाहायला मिळेल, म्हणजेच वैद्यकीय सुविधा असतील या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, किराणा मालाचं दुकान असेल, पिठाची गिरण असेल किंवा छोटी जी पंचक्रोशीची बाजारपेठ असेल, म्हणजेच साधारणतः एक 15-20 दुकानं असतात अशी ही छोटी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत हा आजचा प्लॉट आपल्यासाठी उपलब्ध झाला आहे. म्हणजेच व्यावसायिकदृष्ट्या या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. अजून आपल्या प्लॉटला फ्रंटेज बराच आहे. ह्या साईडला 3 गाले आहेत, तसे तुम्ही ह्या साईडला साधारण एक 6 ते 7 गाले आणखी मारू शकता, एवढी जागा आहे. तसेच मित्रांनो, या पूर्ण झाडांसाठी या ठिकाणी एक टाकी पाण्याची या ठिकाणी ठेवलेली आहे, ज्याचा वापर या झाडांना पाणी देण्यासाठी होतो. तसेच मित्रांनो, हापूसची तुम्हाला 3-4 मोठी कलमे आणि काही छोटी कलमे या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. आजूबाजूला पूर्ण लोकवस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी कंपाऊंड हे जीर्ण झालं असेल तर किंवा ते थोडं कच्चा प्रकारचं असेल तर ते तुम्हाला ते पक्कं करावं लागणार आहे. तसेच मित्रांनो, परिसर हा पूर्ण स्वच्छ या ठिकाणी क्लीन केलेला परिसर तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला एक विहीर पाहायला मिळेल, जिला मे महिन्यापर्यंत पुरेल एवढं पाणी ह्या विहिरीला उपलब्ध असतं. तसेच मित्रांनो, आजचा आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहिलात तर सर्व प्रकारची कोकणी फलझाडे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असा हा प्लॉट आहे. तसेच आमच्या आपले कोकणी घर यामध्ये तुम्हाला 2 बेडरूम, एक हॉल, देवरूम स्वतंत्र या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एक पडवी पाहायला मिळणार आहे. किचन या ठिकाणी, टॉयलेट बाथरूम या ठिकाणी तुम्हाला अटॅच पाहायला मिळतील. तसेच बाहेर साईडला एक चुलीसाठी स्वतंत्र जागा या ठिकाणी आहे, म्हणजे बाहेरची पडवी आहे जिथे चूल तुम्हाला मिळणार आहे. चुलीवर जेवण बनवण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल असं त्या ठिकाणी एक चूल या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो, जे 3 गाले आहेत तिथे तुम्हाला भाडं या ठिकाणी चालू आहे. सध्याला तिथे भाडेतरू आहेत आणि त्याचं भाडं चालू आहे. आजूबाजूला पाहिलं तर तुम्हाला सर्वच्या सर्व प्रकारची या ठिकाणी भरलेली अशी गजबजलेली वस्ती पाहायला मिळेल. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. बहुतेक प्लॉटला हे पक्क कंपाऊंड आहे. काही ठिकाणी तुम्हाला कच्चं कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी पक्क कंपाऊंड हे करायला लागेल. आपल्या प्लॉटमध्ये ही विहीर आहे. तशीच आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी अनेक प्रकारची फुलझाडे असतील किंवा फलझाडे असतील तुम्हाला पाहायला मिळतील. पूजेसाठी लागणारे फुलं तुम्हाला या ठिकाणी आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या पूर्ण 17 गुंठे कोकणीवाडीची किंमत या ठिकाणी मालकाने 55 लाख रुपये सांगितले आहे. अतिशय सुंदर अशी कोकणीवाडी आहे. नक्कीच या तुम्ही कोकणीवाडीला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या कोकणीवाडीची तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल, म्हणजेच या ठिकाणी ठिकाणाचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल, ह्या बेसिक बाकी गोष्टी तुम्हाला या ठिकाणी आम्ही तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यास या ठिकाणी कळवू किंवा तुम्ही मेसेज केला तुम्हाला ती माहिती पुरवण्यात येईल. मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडेल. लवकरात लवकर या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर असं कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्रॉपर कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला हे मिळणार आहे. मित्रांनो, या प्लॉटला नळ पाणी योजनेचंही या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, त्याचाही वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच व्यावसायिकदृष्ट्या फ्रंटेजचा वापर करून त्यातूनही तुम्ही चांगला नफा मिळवू शकता असा हा प्लॉट आहे. आजचा आपला प्लॉट हा टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची जमीन असून सिंगल सातबारा आणि सिंगल ओनर असणारी प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 गुंठे एने क्षेत्र मिळणार आहे. बाकीचं क्षेत्र हे तुम्हाला शेतीचं क्षेत्र मिळणार आहे. मिक्स हा सातबारा आहे, म्हणजेच अर्धा भाग हा तुम्हाला एने मिळेल तर बाकीचा भाग हा शेतीचा मिळेल. सुंदर असा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. सध्या या ठिकाणी तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये प्रति गुंठा या दराने जमिनी ह्या ठिकाणी सेल होतात. अशा ठिकाणी हा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, वेळ घालवू नका, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तसेच मित्रांनो, कोकणी घर या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपले भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर आणि नवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही अशा सुंदर प्रॉपर्टीज परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच कोरी सुंदर प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.